आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे दत्त जयंती. तर दत्त जयंतीच्या दिवशी उंबराच्या झाडाला आपल्याला अर्पण करायचे आहे ही एक वस्तू. कितीही कठीण इच्छा असो दत्तगुरू पूर्ण करतील. मुलांची पतीची खूप अशी प्रगती होईल, त्यासाठी आवर्जून आपल्याला ही गोष्ट दत्तगुरूंना अर्पण करायची आहे. तर अगदी मनापासून आपण दत्तगुरूंची जर सेवा केली तर ते नक्कीच आपली सर्व इच्छा पूर्ण करतात. तर सव्वीस डिसेंबरला म्हणजे उद्या आहे मार्गशीर्ष पौर्णिमा. तसेच असं म्हटलं जातं की दत्त जयंती आणि या दिवशी आपल्याला उंबराच्या झाडाला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तुमची कोणतीही कठीण अतिकठीण इच्छा असू दत्तगुरू ती नक्की पूर्ण करतील. आपल्या घरातील प्रगती होण्यासाठी, आपल्या मुलाची, आपल्या पतीची, तसेच इतरांसाठी म्हणजे ज्या कोणी आपल्या कुटुंबामध्ये व्यक्ती आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. तसेच हा उपाय तुम्ही स्वतःसाठी सुद्धा करू शकतात. हा उपाय स्त्री पुरुष कोणीही करू शकतो, असं कोणतंही याला बंधन नाही. आणि हा जो उपाय आहे तर तो उपाय आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. आता उंबराच्या झाडाला शिवसूत अर्पण करा करायची. आपण जेव्हा कोणती उपाय करत असतो, आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा समस्या असतात, आर्थिक समस्या, शारीरिक असतात, मानसिक असतात आणि या अडचणीतून या समस्यामधून बाहेर पडण्यासाठी आपण हे उपाय करत असतो. फक्त उपाय केले म्हणून आपल्याला प्रत्येक गोष्ट मिळते असं नाही, तर आपण जे कष्ट आणि मेहनत करत असतो त्याला नशिबाची साथ असावी आणि यासाठी आपल्याला जे हे उपाय आहेत तर ते करायचे असतात. तर ते करायचे असताना उंबराच्या झाडालाच आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. तर आता आपल्याला कोणती वस्तू अर्पण करायची ते आपण बघूया. तर आपल्याला ही वस्तू अर्पण करण्या अगोदर असं म्हटलं जातं औदुंबर वृक्ष आहे म्हणजे उंबराचं झाड. तर औदुंबर वृक्षामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास आहे आणि दत्तगुरू हे भक्त विष्णूचे अंश असून ब्रह्मा, विष्णू आणि महेशा तरी या स्त्री शक्तीचे एक स्वरूप आहेत. एकवीस गुणांनी परिपूर्ण असलेल्या औदुंबर वृक्षाखाली सद सद्गुरू दत्त माऊलींनी साधना केली होती. उंबराच्या झाडाला प्रभू विष्णूंनी आशीर्वाद दिला आहे की याला सदैव फळे येतील. आता हा आशीर्वाद का दिला तर मा यामागे सुद्धा एक कहाणी आहे. जेव्हा आपल्याला माहीत आहे की प्रल्हाद हा विष्णूचा परमभक्त होता आणि त्याचे ते जे पिता होते हिरण्यकशिपू, तर त्यांना हे विष्णू तुझे नामस्मरण करायचे ते आवडतच नाही, म्हणून त्याची त्याला सांगितलं असतं की विचारलेले असतात की.
माझे देव कुठे आहे? तर तेव्हा ते म्हणतात असं माझा देव सगळं सर्वस्व राहायचं राहत आहे. ते खांबाला लांब मारतात. तर त्यापुढे सुद्धा आपल्याला माहीत आहे की श्री हरी विष्णू ही आहेत तर ते नरसिंह अवतारामध्ये प्रकट होत असतात आणि नरसिंह अवतारात प्रकट झाल्यानंतर त्या हिरण्याचं शेपटीचे ते पोट फाडतात आणि त्यातला ठार मारतात आणि जेव्हा ते त्याच्या नखांनी पोट फाडतात तर तेव्हा त्या हिरण्य पूजा पोटामध्ये जे विष आहे तर ते विष त्याच्या न नखामध्ये साठतो आणि त्यांना त्याने त्यांना लक्ष्मी जी आहे जी औदुंबर पिकलेली फळे आणून त्यामध्ये त्यांना आपली नक्की न नखे खूप खुपसायला लावतात आणि फळामध्ये त्यांना नखातील दह जो आहे तर तो कमी होतो. अशी ही एक छोटीशी कथा आहे. त्यामुळे श्री हरी विष्णूंनी उंबराच्या झाडाला हा आशीर्वाद दिलेला आहे की या झाडाला नियमित फळे येतील, त्याप्रमाणेच या झाडाची जो कोणी पूजा करेल, भक्ती करेल त्यांना मनोकामना पूर्ण होतील. या झाडाचे दर्शन केल्याने उग्रता शांत होऊन तसेच या झाडाला नियमित प्रदक्षिणा घातल्याने अपत्य प्राप्ती होते तर असे सुद्धा त्यांनी सांगितले आहे. औदुंबराच्या सेवेने जन्मोजन्मी अंतराचे जे पाप आहे तर ते नष्ट होतात. तसेच आपल्याला जे काही इच्छा फळ आहे तर ते सुद्धा मिळते. तसेच औदुंबर वृक्षाखाली स्वतः दत्तगुरूंनी देखील नरसिंह मंत्राची उपासना हे केली होती. तसेच औदुंबर वृक्षाखाली आपण जर एका ब्राह्मणाला जेवायला घातले तर आपल्याला अनेक ब्राह्मणांना अन्नदान केल्याचे सुद्धा फळ मिळते. असेच या झाडाखाली बसून आपण जर अगदी निर्मळ आणि पवित्र मनाने जप केला तर त्याचे सुद्धा आपल्याला फळ मिस फळ मिळत असते. औदुंबरा एक लाख जर आपण प्रदक्षिणा घातल्या तर आपल्याला अगदी भयानक आजार आहे तो देखील सुद्धा बरा होऊ शकतो. औदुंबर मंद गतीचे तर प्रदक्षिणा घातला तर आपल्या पदरामध्ये खूप पुण्य प्राप्त होते असं देखील म्हटलं जातं. औदुंबराच्या सावलीमध्ये जपाची स्पर केल्याने आध्यात्मिक ज्ञानाची प्राप्ती होते. तसेच आपल्याला जपाचे अनंत कोटी फळ हे मिळत असते. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचे आहे, दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठा, शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही तुमची देवपूजा करायची आहे, लवकर स्नान वगैरे करायचं आहे, त्यानंतर देवपूजा करायची आहे आणि यानंतर तुम्हाला काय करायचे आहे तर उंबराच्या झाडा झाडाजवळ जायचं आहे. जाताना तुम्हाला एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यासोबत तुम्हाला त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि चमचाभर कच्चं दूध हे टाकायचं आहे. एक तुपाचा दिवा तयार करायचा आहे, त्यामध्ये फुलवात किंवा जोडवात घालायचे आहे आणि हा दिवा सुद्धा आपल्याला घेऊन जायचा आहे. तसेच औदुंबर वृक्षाजवळ जायचं आहे. तेथे गेल्यावर आपल्याला थोड्याशा फुलांच्या पाकळ्या ठेवा ठेवायच्या आहे आणि त्यावर आपल्याला दिवा ठेवायचा आहे किंवा अक्षदा फुले हळदी कुंकू तर हे सुद्धा घेऊन जायचं आहे. फुलाच्या थो थोड्याशा पाकळ्या ठेवा किंवा तांदूळ ठेवा, त्यावरती आपण तुपाचा दिवा ठेवायचा आहे. हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे आणि या दिव्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. दिव्यामधील दिव्याची पूजा करायची आहे आणि त्यानंतर आपण जे पाणी घेतलेलं आहे ज्यामध्ये आपण कच्चं दूध आणि हळद टाकलेली आहे हे पाणी आपल्याला या झाडाला अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक वस्तूसुद्धा या झाडाला अर्पण करायची आहे आणि ती म्हणजे पिवळे तांदूळ. पिवळ्या जे आपले पिव तांदूळ आहे आपण हळदीचं पाणी करून ते तांदूळ आपण पिवळे रंग क करायचा आहे आणि पिवळे तांदूळ आणि पिवळ्या रंगाची मिठाई ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या उंबराच्या झाडाला आपल्याला अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला अगरबत्ती ओवाळू जे आहे उंबराच्या झाडाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तसेच प्रदक्षिणा घातल्यानंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा असा हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे किंवा दत्तात्रय नमः या शब्दाचा आपल्याला जप करायचा आहे. आपली जी काही इच्छा आहे ती काही मनोकामना आहे ती आपल्याला दत्तगुरु महाराजांना औदुंबर वृक्षाला सांगायची आहे आणि ती पूर्ण व्हावी तरी यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, जर झाडाच्या खोडात जवळची माती आहे तर ती आपल्याला येताना घरी घेऊन यायची आहे. यातील थोडीशी माती आपल्या कपाळाला लावायची आहे आणि ती सुद्धा आपल्याला लावली तरी चालेल. माती घरी आणल्यानंतर एका प्लेटमध्ये ठेवून तिची पूजा करायची आहे. धूपदीप अगरबत्ती या मातीला सुद्धा आपण दत्तगुरु समजून तिची पूजा करायची आहे. दुसऱ्या दिवशी ही माती तुम्ही तुमच्या कुंडीमधील किंवा एखाद्या झाडाखाली सुद्धा ठेवू शकतात. आता या उपायामुळे काय होणार आहे तर दत्तगुरूंना आपल्याला भरपूर आशीर्वाद मिळणार आहे आणि आपल्या आयुष्यातील जे काही दोष अडचणी संकटे असतील तर ते नष्ट होणार आहेत. आता उंबराचं जे झाड आहे तर ती त्यामध्ये दत्त जयंतीच्या दिवशी जे दत्ततत्व आहे तर ते अधिक जास्त कार्यरत असतं असं म्हटलं जातं, जास्त प्रभावी असतं. त्यामुळे आपल्याला या दिवशी उंबराच्या झाडाची पूजा करायची आहे आणि व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला ह्या वस्तू देखील उंबराच्या वृक्षाला आपल्याला अर्पण करायच्या आहे. हिंदू धर्मामध्ये वड पिंपळाचे झाड हे वृक्ष जास्त प्रमाणे पूजनीय आहे. तर त्याप्रमाणे अजून एक देववृक्ष म्हणजे औदुंबर म्हणजेच उंबराचा वृक्ष आणि नवग्रहापैकी एक ग्रह आहे की जो शुक्रग्रह आहे तर ते त्याचे राज्य या झाडावर मानले जाते. त्यामुळे ग्रहामुळे जे काही दोष निर्माण होतात तर ते दोष सुद्धा आपल्याला औदुंबर वृक्षाची पूजा केल्यामुळे नष्ट होत असतात. अतिशय साधा आणि सोपा असा हा उपाय आहे. तर हा उपाय आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. तर नक्की सूर्योदयानंतर चार म्हणजे सूर्योदयापासून तर चार वाजेपर्यंत तुम्ही ही वस्तू उंबराच्या झाडाला अर्पण करू शकतात. फक्त दुपारच्या बारा ते साडेबाराच्या ज्या काळ आहे त्या काळामध्ये आपण ही उपाय करायचा नाही, कारण की दत्तगुरूंचा भिक्षा मागण्याचा काळ आहे. त्यामुळं ही वेळ सोडून आपण जी चार वाजेपर्यंत कधीही एक वस्तू दत्तगुरूंच्या झाडाला अर्पण करायचे आहे म्हणजे उंबराच्या झाडाला अर्पण करायचे आहे. नक्कीच आपल्या घरातील मुलाची पतीची खूप अशी प्रगती होईल, कठीणातील कठीण इच्छापूर्ती देखील होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.